शेतकऱ्यांना पण फायदा आहे, त्यांचं दूध वाढतंय, त्यांचे पैसे वाचतात खाद्यामध्ये. माझं नाव अमोल सुरेश परदेशी. माझं लोणंद शहरात जय भवानी ट्रेडर्स या नावाने दुकान आहे. माझा मोबाईल नंबर 8630083835. आम्ही गेल्या 3 पिढ्या झाले पशुखाद्य व्यवसायात आहे. कन्हैय्या पशु ॲग्रोचं आम्ही एक 3-4 वर्षापासून हे खाद्य विकत आहे. त्याच्या अगोदर आम्ही बऱ्याच कंपन्यांचे पशुखाद्य विकलेले, परंतु त्याला काही म्हणावा असा प्रतिसाद भेटला नव्हता. एक 3-4 वर्षापूर्वी आम्ही कन्हैय्या ॲग्रोचं सुरुवातीला एक 50 पोते घेऊन सुरुवात केलेली होती. ते घेऊन पुढं शेतकऱ्यांना विकलेलं होतं. त्यापासून चांगला प्रतिसाद भेटला, त्यामुळे आम्ही तोच कन्हैय्या पशु आहारच विकत आहे. त्याचं आज आम्ही महिन्याला साधारण एक 2000 पोती विकतो. कन्हैय्या पशु आहार हा उत्तम प्रतीचा आहार आहे, त्यामुळे शेतकरी समाधानी आहेत. कन्हैय्या पशुखाद्याचं डायमंड म्हणून जे ब्रँड आहे तो एकदम त्यांचा चांगला प्रतिसाद आहे शेतकऱ्यांचा त्याबद्दल. त्याच्याने त्याला दूध वाढतंय. त्याच्यानंतर गोल्ड आहे ते सुद्धा चांगलं आहे, त्याच्याने दूध वाढतंय, फॅट SNF वाढतंय. आणि त्यांचं जननी म्हणून जे आहे ते गाभणसाठी उत्तम प्रतीचं आहे. त्याच्यानंतर जे बूस्ट म्हणून आहे कालवडींसाठी त्याचा पण चांगला रिझल्ट आहे. इतर पशुखाद्य विक्रेत्यांना माझा सल्ला हा आहे की कन्हैय्या पशु ॲग्रो हे उत्तम प्रतीचं पशुखाद्य आहे. त्यामुळं जर एकदा शेतकऱ्यांनी नेलं तर तो स्वतःहून पशुखाद्य हा घेऊन जातो आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना पण फायदा आहे, त्यांचं दूध वाढतंय, त्यांचे पैसे वाचतात खाद्यामध्ये आणि त्याचबरोबर पशुखाद्य विक्रेत्यांना पण फायदा आहे. धन्यवाद.